नमस्कार. देशभरात स्त्रियांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या संदर्भातल्या ज्या घटना घडल्या आहेत त्या घटनांच्या पार्श्वभूमीवर आजचं गाणंही त्या विषयावरचंच आहे. हे गाणं मूळ दक्षिण अमेरिकेत चिली या देशात स्त्रियांनी म्हटलं. रस्त्यावर येऊन नाचत गात त्यांनी सांगितलं की आमच्यावर जे लैंगिक अत्याचार होतात त्यामध्ये फक्त अत्याचार करणारे जे समोरचे दोन चार चेहरे असतात तेच जबाबदार नाहीत, तर या अत्याचारांना समाज, कुटुंब, धर्मसंस्था, माध्यम, शासन, प्रशासन हे सर्वजण जबाबदार आहेत. हे गाणं त्यानंतर इंग्रजी भाषेत A Rapist in Your Path असं रूपांतरित झालं. वेगवेगळ्या देशात स्त्रियांनी आपापल्या भाषेत या गाण्यावर रस्त्यावर उतरून हजारोंच्या संख्येने नृत्य करत जगाला ओरडून सांगितलं की आमच्या मार्गामध्ये पदोपदी आम्हाला असे बलात्कारी आढळतात, ते वेगवेगळ्या रूपात असतात, ते करतात ते अत्याचारही वेगवेगळ्या प्रकारचे असतात. याच गाण्याचं मराठी रूपांतर आहे, दोषी तर होता तुम्ही, दोषी आहात तुम्ही. पितृसत्तेचे चष्मे चढवून बघता आम्हा जन्मापासून, पितृसत्तेचे चष्मे चढवून बघता आम्हा जन्मापासून, बघत राहता नजरा रोखून आम्हाला कमतर मानून, जी हिंसा करता तुम्ही तुम्हाला खरेच उमगत नाही, जी हिंसा करता तुम्ही तुम्हाला खरेच उमगत नाही. पितृसत्तेचे चष्मे चढवून बघता आम्हा जन्मापासून, बघत राहता नजरा रोखून सांगत असता कायम, बाई तर आहे दुय्यम, ही खचितच हिंसा आहे, आहे खचितच हिंसा, ही खचितच हिंसा आहे, आहे खचितच हिंसा. छेडछाड, ट्रोलिंग, मारहाण, जातीभेद, लिंगनिदान, बालविवाह, अपहरण अन अपराध्याची पाठराखण अन अपराध्याची पाठराखण. मी सदाचीच हो शिकार, हा आहे बलात्कार. हो हो बलात्कारच अन काय?
सोबत कोण, वेळ कोडती, कपडे कसले, काम काय, ही कुजबुज संपत नसते. दोष न माझा तरीही खापर माझ्यावरती फुटते. मी का लज्जित अन भयचकित, अपराध्याचे माथे उन्नत. कारण तुम्ही मूक साक्षीदार, हा सुद्धा बलात्कार. हो हो बलात्कारच अन काय? दोष न माझा, दोषी तर होता तुम्ही, दोषी आहात तुम्ही. दोष न माझा, दोषी तर होता तुम्ही, दोषी आहात तुम्ही. पोलीस यंत्रणा, न्याय यंत्रणा, शासन आणि प्रशासन, सत्ताधीश करती दमन. त्यांच्या मर्दपणाचा गंड घेरून मला अखंड, त्यांच्या इभ्रतीचे लेणे माझ्यासाठी जीव घेणे. दोषी तर होता तुम्ही, दोषी आहात तुम्ही. दोषी तर होता तुम्ही, दोषी आहात तुम्ही. शांती सेवा न्याय सद्रक्षणाय खल निग्रहणाय. हे काय आहे? ही आहेत देशभरातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या पोलीस खात्यांची ब्रीदवाक्य. शांती सेवा न्याय सद्रक्षणाय खल निग्रहणाय, सत्यमेव जयते सत्यमेव जयते, सेवा सुरक्षा शांती, सेवा सुरक्षा शांती. पण यांची येईल का प्रचिती? संरक्षणास सिद्ध सदा. <laughs> संरक्षण कोणाचं, कोणापासून? आम्हाला संरक्षण नकोय तुमचं, आम्हाला संरक्षण हवंय आमच्या हक्कांचं. संरक्षण मज हवे माझ्या हक्कांचे, स्वातंत्र्य माझे आहे माझे हक्काचे. तुमचा थंडपणा अन जरा तुमचे सल्ले अन निष्क्रियता, तुमचा थंडपणा अन जरा तुमचे सल्ले अन निष्क्रियता, संपेल कधी ही वाट पाहते आता, संपेल कधी ही वाट पाहते आता. तुम्ही आहात बलात्कारी, तुम्ही आहात बलात्कारी, तुम्ही आहात बलात्कारी. दोष न माझा, दोषी तर होता तुम्ही, दोषी आहात तुम्ही, दोषी आहात तुम्ही.
स्त्रियांवरच्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात अनेक ठिकाणी संवेदना व्यक्त झाल्या, शोक संतापही व्यक्त झाले. पण हे सगळं इथेच थांबायला नको. या गाण्यात जे मुद्दे मांडलेत त्यावर चर्चा करून आत्मपरीक्षण केलं जावं अशीही अपेक्षा आहे. या गाण्याबद्दल तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉनचं बटन आहे ना, ते दाबायला पण विसरू नका बरं का.